हे आहे केलवडमधलं, राहता तालुक्यात येतं हे, जिल्हा अहिल्यानगर, साई कायरोप्रॅक्टिक उपचार केंद्र. कायरोप्रॅक्टिक म्हणजे हे हाडांच्या, विशेषतः मणक्याच्या उपचारांशी संबंधित आहे.
औषधं, इंजेक्शन किंवा शस्त्रक्रिया हे सगळं टाळून वेदनामुक्त आयुष्य जगता येतं.
की केंद्रात मणक्यातील गॅप असेल किंवा स्लिप डिस्क म्हणजे मणक्याची गादी सरकणे, सायटिका, नर्व्ह कॉम्प्रेशन म्हणजे शीर दबणे वगैरे यावर उपचार मिळतात. मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, खांदे दुखणं, हातपाय सुन्न होणं किंवा मुंग्या येणं, संधिवात आणि अगदी मायग्रेनसुद्धा, पोटदुखी, पोटात गॅस होणं, या सगळ्या त्रासांवर विना औषध, विना इंजेक्शन, विना शस्त्रक्रिया 100% परिणामकारक उपचार मिळतील असं आश्वासन आहे. पत्ता आणि संपर्क क्रमांक पण दिलाय. केळवड, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर आणि नंबर आहे 8999080794, ज्यांना अधिक माहिती हवी असेल त्यांच्यासाठी.